नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुहास Vikas hi-tech Nursery तुंग. आपण पाहू शकतो की गेले दोन अडीच महिने झाले उन्हाळा खूप होता, पाण्याची कमतरता क- अतिशय होती, त्यामुळे रोपांची लागवड झाली नाही. जे झेंडू असेल किंवा इतर कोणत्याही लागवड असेल की पाणी कमतरता असल्यामुळे शेतकरी बांधवांनी भेदभेद लागवड कोणती केली नाही. आता आपण पाहू शकतो की गेले चार आठ दिवस झाले, महाराष्ट्रात सर्व दूर असं पावसाला सुरुवात झालेली आहे. अति चांगला सर्व ठिकाणी पाऊस पडत आहे, पाण्याची कमतरता कुठेही जाणवणार नाही. त्यामुळे लागवडीसाठी एकदम अतिशय सुवर्ण संधी आपण आपल्याला आलेली आहे. सुवर्ण संधी यासाठी म्हणतो की आपण आता येणारा झेंडू लागवडीसाठी म्हणलं तर आपण येणारा काळ आपल्याला श्रावण असेल, गणपती असेल, ह्या सीझनसाठी आपल्याला जर चांगली दर मिळत असेल, पैसे मिळत असेल तर आता आपण ह्या चार आठ दिवसामध्ये जर झेंडू लागवड केली तर नक्कीच आपल्याला श्रावण गणपतीमध्ये अतिशय चांगलं उत्पन्न मिळून चांगला फायदा व चांगला दर नक्कीच मिळणार आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनी आपण या चार आठ दिवसामध्ये नक्कीच झेंडू लागवडीकडे कल द्यावा, झेंडू लागवड करावी. झेंडू लागवड म्हणजे शेतकरी बांधवांना जास्त गरज काय असते की झेंडू रो रोप हे चांगल्या क्वालिटी असावं, त्याला चांगल्या मुळं असाव्यात, त्याचबरोबर काळोख असावं, सशक्त असावं. आपण पाहू शकता की आमच्याकडे रोपं अतिशय उत्तम व एक नंबर क्वालिटीचे आपल्याकडे हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, ज्या कोणा शेतकऱ्यांना झेंडू लागवड करून चांगला नफा मिळवायचा, चांगला पैसा मिळवायचा आहे, त्यांनी नक्कीच ह्या चार आठ दिवसामध्ये आमच्या Vikas hi-tech Nursery तुंगला एक वेळ अवश्य नक्की भेट द्या. त्यामुळे आमच्याकडे ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, आत्ताच नवीन येईल आमच्याकडे पुष्पा येलो व्हरायटी असेल, ह्या व्हरायटीची रोपं हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत आमच्याकडे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो त्वरा करा व लव लवकरच Vikas hi-tech Nursery तुंगला भेट देऊन आपण मालामाल होण्यासाठी एक वेळ झेंडू लागवड अवश्य करा, नक्की भेट द्या. धन्यवाद.